आज एक नवीन चेंज आहे. आपण रोज Versova बीचला येतो, आज आम्ही थोडे Juhu बीचचे पुढे आलेलो आहोत. अजून थोडं आता कॅमेरा फिरून दाखवितो. यो पहिला खाली आहे, समोर दिसते, यो असा खाली धक्का होता. आता बहुतेक कोस्टल रोडचे बघी कनेक्टर बनवितान ते आहे. आम्ही लय टायमाचे मग आलेलो आहो. आम्ही एंगेजमेंटचे मग येवाची रोज हर्षूला मी ऑफिसची पिकअप करावची, बाईकवर बाईकवर पिकअप करावची आणि आम्ही आहे रोज येवाची बसावा.
लपून लपून.
आणि लय आम्ही
आ, या बीचच्या बरोबर आमचे लय मेमरीज आहे आणि एकदम स्पेशल बीच आहे.
लय मेमरी
एव्हरी टाइम आम्ही याच बीच येवाची <laughs> डेट.
आहे येवाची. हर्षूचं ऑफिस पण आहे क्लोज होतं, त्यांची आम्ही हर्षूला पिकअप करावची, मग हर्षूला यांची पिकअप करावची आणि आम्ही बीचवर येवाची.
सांता क्रूजला होतं ना. हा,
आज संडे आहे, ते थोडा थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू दाखवतो. एकदम क्राऊडेड आहे, सगळेजण आहे, एकदम असे बीच भरलेला आहे. फुटबॉल खेळावा आलेले आहे, कोण कोण क्रिकेट खेळतात आणि असा
पण हे पहिला एवढा क्राऊडेड नव्हता मिलिंद बीच. आपण जवळ त्या टाइमला येवाची तर fifteen years back, fifteen to sixteen years back.
हां बाबा फिफ्टीन इयर्स, मग फिफ्टीन इयर्समध्ये आवडं डेव्हलपमेंट होलूच नाही.
आवरं डेव्हलपमेंट जाईल.
तुला दोन डेव्हलपमेंट झाली, दोन पोरं झाली, ते बीचवर डेव्हलपमेंट नाही व्हायचं.
<laughs>
पण आम्ही लय मजा केलेली आहे या बीचवर. म्हणजे येवाची आमचा एक स्पॉट पण होता, बघितो आम्ही, दाखवतो तुम्हाला. थांब मगशी दाखवू.
काय आहे तो मग तो बंद केला तो स्पॉट तय
हा तो बघ तो बघ ते दरवाजा <laughs> नेवतोय आम्ही, दरवाजा लाविला ते आम्ही ते दोघं जण लय बसावची, गप्पा गोष्टी करावची.
खंडर.
पण खाऊन पिऊन आम्ही आणखी जावाची, घरा जावाची, ते मस्त मजा होती. आणि आज आहे लय टायमाचे मग आलेलो आहे, ते सगळे मेमरीज आठवतात ना परत.
हम्म.
पण पण आज जो बीच लय क्राऊडेड आहे, मे बी संडे पण आहे आणि असं पावसाळ्यासारखं झालेलं. आम्ही घरांशी निघताना असं वाटत होतं पाऊस आहे,
म्हटलं का लय पाऊस पडेल, पण ही पाऊस नाही पडला.
पण आमचा कॉन्फिडन्स पण एकदम भारी आहे. विदाऊट छत्रीशी आलेलो आहो <laughs> आणि पाऊस
<laughs> मी मुद्दाम नाही गेली छत्री, भिजावच होत म्हणा.
भिजावचा आहे तुला आणि पाऊस आला ते आम्ही डेफिनेटली भिजू. आहे आणि आपण थोडं पुढं गेलो नाही, असं थोडं तुम्हाला फिरून दाखवितो. असं आपण थोडं आहे मोंगटे गेलो फिरून, ते यो जो पाट दिसते आपल्याला आवारचा, यो आवारचा असा पाट आहे, गाव आहे. आणि आम्ही आहे फेब्रुवारीमध्ये Juhu Koli sea food festival असते, तर आम्ही सगळेजण येतो. दोन दिवस फेस्टिवल असते, सॅटर्डे संडे असते ना, सॅटर्डे संडे असते.
हा, दोन दिवस असते फेस्टिवल.
मग दोन दिवस फेस्टिवल असते, मग आम्ही आहे येतो एखाद दिवस खावा पिवायला येतो. लास्ट इयर पण आलेलो टू थाउजंड ट्वेंटी फायला आणि टू थाउजंड ट्वेंटी फोरला दोन वर्ष आलेलो नाही.
हम्म.
ते मस्त. आता आपण थोडे टायमान बघूया, चालूया आणि धक्क्यावर जाऊया. एकदम असं पीसफुल आहे.
पीसफुल आहे तरी पण.
Versova कमी क्राऊडेड आहे, मोठा आहे आणि साफ पण आहे. आणि एक युवान चाललेला आहे आणखी वरती दाखवितो.
गेलं.
काय आहे? हा, हे इवान गेलं मंगोटे असं वर्षी दिसत.
गेलं.
आपण धक्क्यावर जावाचा बघूया, प्रयत्न करूया जावाला मिळते का नाही आणि जावाच्या कंडिशनमध्ये आहे का नाही ते बघू. आणि मग आपण थोडं असं थोडं जाऊ पुढं. असे लोक थांबलेले आहेत. समोर दिसते यो धक्का आहे. आपण बघूया आपल्याला त्यावरती वॉक करावा मिळते का नाही. लास्ट टाइम आम्ही आलेलो ते या धक्क्यावर असं गेलेलो, पण आज सडन एकदम लाईक एकदम मोठी डेव्हलपमेंट आहे. डायरेक्ट कोस्टल रोडचा आहे कनेक्टर बनवते, ते बघून थोडं आम्ही शॉक झालो. आम्हाला असं वाटलं, पण आपण बघूया एक राऊंड मारूया. पक्का मोठा धक्का आहे आणि आणि आहे बहुतेक कोस्टल कनेक्टरचं काम पण चाललेलं आहे, रोडचं चालू आहे कोस्टल कनेक्टरचं रोड. चला बघूया.
ओ
आम्ही आलेलो आहोत क्रॉस करून.
ओ.
लय टायमाची मुंगशी आलेलो आहोत, सेवन एटी मुंगशी आलेलो आहोत, सेवन एटी मुंगशी आलेलो आहोत आणि कोणूच नाही आहे. आपला मुंगटे कोस्टल कनेक्टरचा रोड आहे आणि एक थांबा तो फिरून दाखवतो. अख्खा मुंगोटे सी आहे आणि आपला Versova पण दिसते. अख्खा खाली आहे आवरेपर्यंत. आपण पुढे जाऊन बघूया कसं आहे.
वाव, सही आहे रे, एकदम मस्त आहे.
हर्षू काय बोलतेस?
एकदम मस्त आहे.
खाली आहे ना?
खाली आहे.
खाली
फोटोशूटच्या पैकी बरं आहे.
हा मन नाही भरावं शूटिंग करून फोटोग्राफर मरेल पण यांचं मन नाही भरावं.
<laughs> कवच नाही भरावचं मन.
मस्त मजा आली ना हर्षू? आज खाली आहे, कोणूच नाही आम्ही आहे.
एकदम मस्त, कोणूच नाही आणि एवढं
आणि आहे मोठे बघितला एकदम असं पाणी आहे, खाली खाली धक्का आहे.
मस्त वाटते एकदम. खाली खाली एकदम सुट्टा एकदम बीच.
आता आम्ही आलो ते आमचे मोठे पाच सहा जण पण आहे पाहिलं.
<laughs>
आणि काका बोलला आहे अलाउड नाही.
अलाउड ना हाय, तरी पण आम्ही घुसलो.
मग आम्ही बोललो हो चालू चालू बोललो आणि बसलो. मस्त एकदम पीसफुल आहे बघा.
पीसफुल आहे एकदम. Very nice, relax. बरं वाटते रे एकदम शांत एकदम. तुझ्यासाठी मी झगडा केलाय तुझंच नाही का दुनीला.
हर्षू काही पण जाते रील काढावा एकदम बिझी होते, फटाफट रील काढायची चालू केलेली आहे त्याने.
न न ना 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 न न न न न न न.
आपण एकदम असं आलेलो आहो, एकदम पाण्याखान आलेलो आहो, पण आतला जावाची नाही. एकदम असे पाण्याखान आलेलो आहे. मस्त एकदम पीस बोलतात तसं एकदम पीस आहे, शांती आहे धक्क्यावर एकदम मस्त आहे. तुम्हाला कवा टाइम मिळत ते नक्की आपण वीक डेजलाच या, वीकेंडमध्ये येऊ नको का गर्दी होते. आणि एकदम अशी शांती आहे. बारके बारके रॉक्स ठेवलेले आहे. हर्षू बसलेले आहे, चेक करते तिचे व्हिडिओ चेक करा, इंस्टाग्रामवर व्हिडिओ चेक करते. दहा हजार लाईक असतील ते पाच हजार टाइम हर्षूच बघितले तिचे स्वतःचे व्हिडिओ, त्याचे बघी तिचे व्ह्यूज जास्त वाढतात.
काय पण बरोबर. चल. हो.
आणि ह्यो आपला मस्त बीच आहे. हे मुंगोटे आपण बघितो आहे, तुम्ही झूम करून दाखवितो. ही हाय तुम्हाला दिसते आहे, असा झूम करून दाखवितो. ही दिसते तुम्हाला आहे मुंगोटे की तो मस्त आहे एकदम. या आहे रहेजाचे टावर्स आण आणि यो बीच आहे. चला, मस्त एकदम आहे. त्यात आपण चाललेलो आहोत धक्क्यावशी. आता आपण थोडं बीचवर राऊंड मारू आणि मग शी घरात जाऊ ना हर्षू.
हो.
आज बरं वाटलं नाही थोडा
मस्त होतं रे एकदम.
स्पॉट चेंज झाला, बरं वाटलं.
स्पॉट चेंज झाला आणि एकदम मस्त वाटलं एकदम.
सेम सेम जागेवर आल्यावर कंटाळा पण येते. आज स्पॉट चेंज झाला मस्त आणि हाय पीसफुल आहे, पण कव कव आणि अलाउड नाही करीत पुढं जावायला. आम्ही आज लकी होतो, आम्हाला मिळलं पुढं जावायला, ते आम्ही जाऊन आलो. पण एक परत एक थ्री सिक्स्टी व्ह्यू बघूया कसा दिसतोय यो बीच.
जाऊन आलो. मस्त आहे.
यो अख्खा धक्का आहे आवरा अख्खा आणि दिसतोय यो अख्खा धक्का आहे.
डोक्यावर मोराची टोपली. हाय.
सोशल नाही मोठी फॉलोअर या मोठी काय इन इन्फ्लुएन्झर इन्फ्लुएन्झा.
<laughs> कोली.
तू एक दिवस मस्त मोठी इन्फ्लुएन्झर होशील, मग तू पण फॉलो करशील नाही? फॉलो नाही करावची नाही लोकांना, तू काय करशील? मला फॉलो करशील का नाही?
ऑफकोर्स, तू आणि मी पार्टनर पार्टनर.
आमची दोघांची टीम आहे इंस्टाग्राम,
इंस्टाग्राम टीम आहे.
हर्षाली दवणे आणि मिलिंद दवणे.
हर्षाली दवणे, मिलिंद दवणे.
दोघांचे आमचे पोस्ट जातात आणि चालतात आमचे थोडे थोडे चालतात ना हर्षू.
थोडे थोडे चालतान, हल्लू हल्लू चालतान.
आता आम्ही डेवलेलो आहो तो बीचवर, बीचवरशी धक्क्यावरशी देवलेलो आहो आणि आता बीचवर चाललेलो आहो. घरात जाऊ थोडे टायमान, पण आज वेदर एकदम मस्त आहे. आम्हाला वाटलं मधीनच पाऊस येईल, पण लकी होतो पाऊस नाही आला आणि बरं वाटतं ना, नशीब पाऊस नाही आला एकदम.
नशीब पाऊस नाही यार. सनसेट बघ कसं.
सनसेट पण व्हायला आलेला आहे ना यो मग कुठे सनसेटचा टाइम आहे.
सई. फोटो घ्या एक सनसेटची बरोबर आपला.
काय तुला काय काम धंदे नाही काय?
<laughs>
काय पण फोटो घ्यायला लाविते. चल
हे रे.
यो मुंगोटे दिसते, यो असा दरवाजा लावलेला आहे ना, यो आमचा स्पॉट आहे.
आमचा स्पॉट.
आम्ही आहे येऊन बसावची आणि लय गपशप गपशप करावची आणि मग ते आराम के साथ जाताना खाऊन पिऊन मस्त घरात जावाची.
<laughs>
नाही, परत एकदा दाखवूया काय आहे हे बघ, यो यो दिसते मंगोटे, यो आहे ना, यो दरवाजा, यो स्पॉट आहे.
दरवाजा तो.
ते थोड्या टायमान पाऊस येईल. सनसेट बघा मस्त नाही एकदा.
सनसेट बघ, असं वाटत पाऊस येईल, पण सनसेट बघ कसा आलेला आहे.
आणि फोटो काढावा चालू, ते फोटोमध्ये सन नाही येत, पण व्हिडिओमध्ये मस्त एकदम नाही कसं वाटते ना.
सन येते.
आहा, मजा आ गया. हर्षू, सनसेट मस्त आहे ना?
मस्त एकदम.
ते स्वप्न म्हणजे एकदम लय भारी आहे ना एकदम.
ऑफकोर्स, का नाही स्वप्न बघावची, बघावची असतात स्वप्न. आम्ही ते आपण कवा एक्सपेक्ट नव्हतं केलं का आम्ही कवा असं सोशल मीडियावर येऊ, असे इन्फ्लुएन्सर्स हो. We didn't expected, but then also it happened.
main आहे मेन आहे इन्फ्लुएन्सर तू, मेन आहे मेन आहे इन्फ्लुएन्सर तूच आहेस.
आणि तुम्ही तुम्ही मला एनकरेज केलं. येस, तुम्ही मला एनकरेज केलं, तुम्ही मला घुसविलं यास, तुम्ही मलाच घुसविलंस यान.
म- मना ॲक्च्युली ॲक्च्युली आम्हाला आम्ही व्हिडिओ टाकीतो दोघं जण, मी हर्षू आणि माझ्या आमची दोघांची टीम आहे. मी व्हिडिओ टाकीतो पण सगळेजण हर्षूला बघितला, <laughs> सगळे लाईक्स आणि फॉलोवर असेल ते हर्षूचे बघी येतात. मी खाली व्हिडिओ टाकीतो, शूटिंग करतो, एडिटिंग करतो.
एडिटर, एडिटर.
हा, हर्षूला एकदम पॉप्युलर आहे. काही आपण गेल्यावर आता सेलिब्रिटी झालेली आहे, तिला बोलतात ताई ताई तुम्हाला पाहिलं मी.
ताई एक फोटो, ताई तुम्हाला पाहिलं, एक फोटो घेऊ ताई तुमच्या बरोबर, एक फोटो घेऊ ताई.
<laughs> हा ताई तुम्ही छान जेवण बनवता, मी पाहिलं तुम्हाला.
तुमचे रेसिपीज छान असतात ताई.
हां
पापलेटचा आपण ते मलाई पापलेट बनविलं नाही, तो खरंच एकदम मस्त झालेला.
हां हम्म. मस्त पापलेट, आम्ही मलाई पापलेट
ओला आणि प्रवर पण अं, बोलत होते, म्हणजे तो एकदम चिकन सारखा लागत होता.
आम्ही मलाई पापलेट बनविलेला. आम्ही एक मलाई पापलेटची रेसिपी बनविलेली, मस्त टाकली, मस्त होती, आम्ही खाल्ली.
हा, मस्त झालेलं ते.
आणि त्याने ॲक्च्युली आम्ही एक नवीन ट्राय केलेलं व्हेरियंट, म्हणजे आम्ही त्याने एक असं फिशमध्ये दही टाकलेलं, मॅरिनेट करावा दहीच्या बरोबर हे केलेलं सगळं.
पण ते हा, पण हे आपले फिश फेस्टिवलला बनवितान मिलिंद मलाई पापलेट इट.
हो, ते आम्ही ते मलाई पापलेटच्या बरोबर पहिला त्याला मॅरिनेशन करून ग्रीन चटणीच्या बरोबर मॅरिनेशन केलं आणि मग त्याला दही गिल्ली आणि त्याने काजू वाजूचा पेस्ट टाकीला.
हा हा, म्हणजे
मग खरोखर एकदम मस्त लागलं ने.
एकदम ते. आणि ते यावं शेगडीवर टाकीलं नाही ते थोडं काय बोलतात त्याला, ते स्मोक देवाला.
हां, तंदूर करावा,
हा, तंदूर नाही, ते स्मोक देवाला त्याचा कोळशाचा स्मोक देवाला.
स्मोक देवाला. हां
ते पण अ, प- पोरांजू पण खाल्लं ओला आणि प्रवरणी, तर ते बोलत होते काय अ, मम्मा चिकन सारखं लागते.
हां
म्हणजे व्यवस्थित शिजला तो पहिला, म्हणजे फ्राय केलेला नाही, त्याचे मंगशी तो स्मोक दिला ना, ते त्यांना आवडलं.
हां हां. पण मंगशी मस्त झालेला, मी पण खाल्ला, मस्त झालेला. हर्षूला नाही खायला मिळाला का, तिचा मंडे ट्युजडे होता आणि सगळा त्या दिवशीच खपलेला. पण ही लय जणांजू त्यावर कमेंट टाकीले, फिश में कोई दही डालता है क्या, तुम्ही सत्यानाश केली.
हा, पण हे असं काय नाही, कव कव it's okay like.
आम्ही हां पण हे- पण आम्हाला आवडला फिश आणि आम्हाला असे नेगेटिव्ह वाईब्स आवडत नाही.
रोज थोडी आपण खातो. हा,
आमच्यावर कोण नेगेटिव्ह वाईब्स कमेंट करताना त्यांना आम्ही सरळ डिलीट करतो.
नेगेटिव्ह नो,
डिलीट आणि ब्लॉक. आणि आम्हाला असे आमच्या चॅनलवर असे नाईन्टी नाईन पर्सेंट असतात कमेंट पॉझिटिव्ह येतात, सगळे आम्हाला अप्रिशिएट करतात, बरं बोलतात आणि नेगेटिव्ह पण येतात. पण नेगेटिव्ह पण असताना आम्ही असे निग्लेक्ट करतो. पण कंचे कंचे कमेंट असतात एकदम असे रूड असतात एकदम, म्हणजे ते आम्ही असे लोकांना सरळ
ब्लॉक
कमेंट डिलीट आणि परमनंटली ब्लॉक.
ब्लॉक
नेगेटिव्ह वाईब्स आम्हाला अजिबात नको, दूर रहो हम लोग से.
नको, स्टे.
आज आम्ही आता यारी रोडला आलेलो आहो, वॉक झालेला आहे, पाणीपुरी खावायला आलेलो आहो आणि भैयाच्या हाताची पाणीपुरी खावायला आलेलो आहो.
कवरे टायमिंगचे खातो पाणीपुरी.
बहुत अमीर आदमी है ये बंदा, दो दोन दुकान आहे. आणि सर सरचं पहिला दुकान शिवराजच्या बाजूला होतं यारी रोडला. आम्ही ऑलवेज सरच्याच हाताची पाणीपुरी खातो. याचा सोकरा आहे,
मी आवड पाणीपुरी खाल्ली, पण या भैयाचे हाताचीच पाणीपुरी <laughs> आवडते मला.
याचा सोकरा आहे राहुल आहे, ते शिवराजमध्ये असते. दादा नसला का आम्ही भागतो त्यांची बाईक. राहुलच्या हाताची खाऊ नाही. बहुत दिन के बाद आ रहे हैं ना, पहचानते हो हम लोग को?
हाँ हाँ, <laughs> नाम से नहीं वाकिफ हूँ, लेकिन जानता हूँ आते हो.
क्या नाम है हम लोग का? <laughs> आणि मस्त पाणीपुरी बनविते ना हर्षू?
मस्त पाणीपुरी बनवते.
कारण ते आम्ही याचे भैयाच्याच हाताची पाणीपुरी खातो, बाकी काही खाऊ नाही.
ते किती वर्ष झाली आपण नाहीच येतो पाणीपुरी खावायला.
हम्म मस्त पाणीपुरी खावायला आलेलो आणि भैयाच्या हाताची एकदम मस्त डिफरंट टेस्ट आहे. राहुलच्या हाताची आम्ही खाऊ नाही, छोकऱ्याचं नाव राहुल आहे, पण दादा एकदम मस्त पाणीपुरी बनविते एकदम. मीठा आहे.
बघा. हाँ,
उलटा मीठा.
<laughs> ये भी मिक्स है. ये लो एक, आप खाओ, आप खाओ एक, आप खाओ.